नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
असा ही एक क्रिकेटप्रेमी भारत फायनल जिंकावी म्हणून केला नवस. सांगलीहून पायी आला मिरजेच्या मीरासाहेब दर्ग्याला. टी ट्वेंटी विश्वकप स्पर्धेत भारत विजय झाल्यानंतर त्या तरुणाने फेडले नवस. I C C T twenty विश्वकप स्पर्धेत भारत विश्व विजेता होण्यासाठी सांगलीतील अझहर लांबे या तरुणाने मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याला नवस मागितले होते. काल झालेल्या भारत आणि आफ्रिका या फायनल सामन्यात भारतीय टीम विजयी झाली. अझहर लांबे यांनी मागितलेले नवस पूर्ण झाले. हे नवस फेडण्यासाठी हा तरुण सांगलीतून मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याला विश्वचषकाची प्रतिकृती घेऊन पायी चालत सुफी संत हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांच्या दर्ग्याचे दर्शन घेतले आणि आपले नवस फेडले. या तरुणाला मीरासाहेबांचा दर्गा खादिम बांधवांकडून सत्कार करण्यात आला. भारत अंतिम सामन्यात जिंकू दे, मी दर्शनाला सांगली ते मिरज पायी चालत येण्याचं नवस मीरासाहेब बाबांना मागितलं होतं. मीरासाहेब दर्ग्याला मागितलेलं नवस काल भारताने दक्षिण आफ्रिकेवर सात धावांनी विजय मिळवत विश्वचषक खेचून आणत सदरचं नवस पूर्ण केल्याची भावना यावेळी व्यक्त केली.
नमस्कार, मी नमस्कार मी अझर दाऊद लांबे, सांगली ते मिरज दर्गापर्यंत पैदल मार्च केला होता. कारण की भारतनं ज्यावेळी वर्ल्ड कप घेतली त्यावेळी मी मन्नत केली होती की मी सांगली ते मिरज बिगर चपली मिरजे दर्गापर्यंत येणार आणि हा माझा स्वप्न असल्यावर पूर्ण झालेला आहे. तर भारत मला सतरा तेरा वर्षानंतर भारतानं वर्ल्ड कप घेतली, त्यासाठी मी हे मन्नत माझी पूर्ण करत आहे. अझर दाऊद लांबे माझं नाव, राहणार गणेशनगर, सांगली.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.